नमस्कार, मी विश्वजीत. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. आझाद मैदानावर खासदार सुप्रिया सुळे यांना मराठा आंदोलकांचा घेराव. मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करताना बीड जिल्ह्यातून लाखो भाकऱ्यांचा पुरवठा. शिक्रापूरमध्ये पोलिसांवर हल्ला, फायरिंगमध्ये 34 गुन्ह्यांचा आरोपी लखन भोसले ठार. जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर धनगर समाजाचं रास्ता रोको आंदोलन. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस असून महाविकास आघाडीचे अनेक नेते, आमदार, खासदार manoj jarange patil यांच्या आंदोलनस्थळी भेट देत आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांनीही जरांगे पाटील यांची भेट घेत चर्चा केली. मात्र आझाद मैदानातून बाहेर पडताना आंदोलकांनी सुप्रिया सुळेंची गाडी अडवली. तसंच शरद पवारांनी आतापर्यंत आरक्षण का दिलं नाही असा सवालही आंदोलकांनी विचारला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथील आझाद मैदानावर manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुरू आहे. बीड जिल्ह्यातून प्रत्येक गावातून मदतीचा हात पुढे आलाय. गावोगावी महिलांनी, शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी स्वतःच्या हाताने भाकऱ्या तयार केल्यात. या लाखोंच्या संख्येतील भाकऱ्या आज मुंबईकडे रवाना करण्यात आल्या आहेत. आंदोलनकर्त्यांना उपाशी राहावे लागू नये, त्यांच्या पोटाची काळजी घ्यावी यासाठी बीड जिल्ह्याने मोठा पुढाकार घेतला आहे.
माननीय देवेंद्र साहेब, तुम्हाला साहेब म्हणतो, आमचा महाराष्ट्र अख्खा खरडून आमच्या हक्काचं आरक्षण मागायला आलाय, पण तुम्ही तिथले हॉटेल बिटेल सगळे बंद केलेत. पाणी प्यायला नाही, आंघोळीला पाणी नाही, बाथरूमची सोय नाही. तुम्ही कशामुळे असं मराठ्याचा छळ मांडला आहे? आणि तुम्ही इतका छळ मांडून मी मराठे मागं हटणार नाही. तुम्हाला आरक्षण द्यावाच लागणार आहे. आमचे सगळे लहान थोर इथं उपाशी मरतायत. आम्ही गोरगरीब माणसं चुलीवरल्या भाकरी करून देतो. तुम्ही सुद्धा त्या भाकरी खा आमच्या इथून, आमची ऐपत बघू नका. तुम्ही आम्हाला आरक्षण द्या. आम्ही हक्काचं आरक्षण मागायला आलो. आमचे माणसं उपाशी मरते, त्यांच्यासाठी आम्ही इथून भाकरी पुरवू शकतो. आणि उरल्या सुरल्या राहिल्या तर तुम्ही पण आमच्या भाकरी खा.
शिक्रापूर परिसरात कारवाई दरम्यान पोलिसांवर जीवघेणा हल्ला झाला. सातारा शहर पोलीस स्टेशनची टीम फरार आरोपी लखन भोसलेला पकडण्यासाठी गेली असता त्यानं पोलिसांवर चाकून हल्ला केला. यात पोलीस कर्मचारी सुजित भोसले आणि तुषार भोसले जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बचावासाठी पोलिसांनी केलेल्या फायरिंगमध्ये लखन भोसले गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. आरोपीवर 34 गुन्हे नोंद असून तो मूळचा सातारा जिल्ह्यातील पुसेगाव येथील रहिवासी.
याच्यात सातारा शहर पोलीस स्टेशनची एक टीम, एक क्रिमिनल ऑन रेकॉर्ड ज्याचं नाम लखन पोपट भोसले, वय 35 वर्ष, कुसेगाव तिकडं राहणारा होता सातारा जिल्ह्याचा, त्याचा शोध घेण्याकरिता <clears throat> Pune ग्रामीण जिल्ह्यात शिक्रापूर पोलीस स्टेशनची हद्दीत आले होते. ह्या इसमाचे विरुद्ध सातारा शहरला 721 2025 304(2) BNS कलमप्रमाणे चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल होता.
मग या आरोपीचा शोध घेत असताना ज्यावेळी त्यांना आरोपी त्याचे घरापाशी मिळाला त्यावेळी आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न करताना त्या टीमचे 2 पोलीस अंमलदारावर एक चाकूने हल्ला केला. दोघे पोलीस जखमी झाले. त्यांनी सेल्फ डिफेन्समध्ये फायरिंग केली आणि त्या फायरिंगमध्ये तो जो आरोपी आहे तो गंभीर स्वरूपात जखमी झाला. त्यांना इथे शिक्रापूरचे सूर्य हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला आणि त्यातून त्याला पुढे ग्रामीण पोलीस स्टेशन जे आहे, ग्रामीण हॉस्पिटल शिक्रापूर त्या ठिकाणी ॲडमिट केले. त्यावेळी तो डेड डिक्लेअर केला गेला होता.
जालन्याच्या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर धनगर समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. manoj jarange यांच्या वक्तव्याचा यावेळी निषेध करण्यात आला. मुंबईतील उपोषणादरम्यान manoj jarange यांनी धनगर समाजाविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. दरम्यान manoj jarange यांनी धनगर समाजाविषयी केलेली शब्दरचना चुकीची असून जरांगे यांनी धनगर समाजाची माफी मागावी अशी मागणी यावेळी धनगर बांधवांनी केली. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा news uncut.
Breaking news, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले, पूर्ण डिग्री, मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसं काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याचे कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं. त्याला आम्ही बाहेर तिकडे नेऊन बांधलं ना तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सध्याचे शिक्षक आमदार धीरज लिंगाडे यांनी शिक्षकांच्या समस्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय, त्यामुळे शिक्षकांमध्ये असंतोष आहे. आम्ही शिक्षकांचा आवाज बुलंद करण्यासाठी मैदानात उतरलो आहोत, असे वक्तव्य शिक्षक नेते शेखर भोयर यांनी केलंय. टोम्पे महाविद्यालयात भाजप शिक्षक आघाडी आणि शिक्षक महासंघाच्या संयुक्त विद्यमानं झालेल्या शिक्षक सहविचार सभेत त्यांनी ही भूमिका मांडली. या सभेत उत्कृष्ट शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. तसेच अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे यांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या डिजिटल क्लासरूमचं लोकार्पण त्यांच्या हस्ते संपन्न झालं.
नाही, आजचा कार्यक्रम म्हणजे सहविचार सभा होती आणि आज आम्ही या तालुक्यातील 20 शाळांना डिजिटल क्लासरूमचं साहित्य वाटप केलेलं आहे.
त्याचा कार्यक्रम होता आणि त्यानिमित्तानं सगळे तालुक्यातील सगळे शिक्षक आज उपस्थित झाले. आणि या सभेतून आम्हाला आता समोर शिक्षक मतदारसंघाची, मी गेल्या 18 वर्षापासून या मतदारसंघात काम करीत आहे. मागच्या वेळेस बोगस मतदान जास्त प्रमाणात नोंदवल्यामुळं माझा पराजय झाला. मागच्या वेळेससुद्धा 47.11% मतदान घेतलं होतं, म्हणजे जे ओरिजिनल मतदानाचे. पण बोगस मतदान फार मोठ्या प्रमाणात नोंदवल्यामुळं माझा पराजय झाला. सातत्याने आम्ही या क्षेत्रात काम करतो आहे. आता येणारी पुढच्या वर्षी निवडणूक आहे. ज्या आमदाराला निवडून दिलं लोकांनी तो सभागृहात फेल झाला, कोणताच प्रश्न आजपर्यंत सोडू शकला नाही. त्यामुळं आम्ही सातत्यानं शासनाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून आम्ही सातत्यानं काम करतो आहे.
उपमुख्यमंत्री eknath shinde हे गणेशोत्सवाच्या निमित्तानं 2 दिवस सहकुटुंब दरेगावात आलेत. विशेष म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे हे देखील या निमित्तानं दरेगावात आहेत. दरेगावातील निवासस्थानी दगडूशेठ हलवाई गणपती मूर्तीची प्रतिकृती पाहायला मिळत असून आकर्षक अशी फुलांची सजावट या ठिकाणी करण्यात आली. धाराशिवच्या कळंब तालुक्यातील शिराढोणमधील माडजे कुटुंबियांनी त्यांच्या स्वगृही गणेशोत्सवाचं औचित्य साधून सायबर सुरक्षेवर जनजागृती केली आहे. शिराढोण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य सहाय्यक म्हणून कार्यरत असणारे शरद माडजे आणि पत्नी प्रतिभा व मुलगा वल्लभ यांनी तब्बल 1 महिन्याच्या परिश्रमातून ही सजावट उभारली. या सजावटीतून त्यांनी अज्ञात लिंक किंवा मेसेजवर क्लिक करू नका, मोबाईल व बँकिंग व्यवहारात OTP किंवा पासवर्ड कुणाशीही शेअर करू नका, सोशल मीडियावर वैयक्तिक माहिती टाकताना दक्षता घ्या, सायबर गुन्हा घडल्यास 1930 या हेल्पलाईनवर संपर्क करा, अशा प्रकारची जनजागृती करण्यात आली.
गणपतीच्या निमित्ताने आम्ही एक सायबर क्राईम या विषयावर जनजागृती करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आजच्या काळात सायबर गुन्हा हा निश्चितच चिंतेचा विषय आहे, कारण इंटरनेट आणि डिजिटल उपकरणांच्या वाढत्या वापरामुळे सायबर गुन्हेगारीचा धोका वाढला आहे. तर इथे आपण बघू शकता की सायबर गुन्हेगारीचा धोका कशामुळे वाढतो त्याचे काही प्रकार इथे दिलेले आहेत. उदाहरणार्थ OTP सांगून पैसे जाणे, QR कोडने फसवणूक, फोटो माहिती चोरी, लिंक क्लिक करून खाते साफ, ऑनलाईन खरेदीत फसवणूक. आणि इथे गणपतीच्या डोक्यावर जी छत्री आहे त्यावर सायबर क्राईम पासून कसा बचाव करायचा याबद्दल काही संदेश दिले आहे. उदाहरणार्थ अनोळखी लिंकवर क्लिक करू नका, OTP password कोणालाही देऊ नका, QR code scan करताना सावध राहा, पासवर्ड मजबूत ठेवा आणि कोणालाही शेअर करू नका. कारण आजच्या तंत्रज्ञान आधारित जगात सायबर सुरक्षा काळाची गरज आहे. या सर्व सुरक्षा संदेशाचे जर आपण पालन केल्यास सायबर गुन्हेगारीचा होणारा धोका आपण टाळू शकतो.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जळगाव जिल्ह्यातील भडगावमधील प्रवीण उर्फ भाऊडू सुभाष वाघ या गुन्हेगारावर 2 वर्षांकरता हद्दपारची कारवाई करण्यात आली. संबंधित गुन्हेगाराविरोधात भडगाव पोलीस स्टेशन येथे 4 दखलपात्र व 3 अदखलपात्र गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे या गुन्हेगाराविरोधात भडगाव पोलिसांनी हद्दपारीची कारवाई केली आहे.
गणेश स्थापनेच्या अनुषंगाने व गणेश स्थापना झाल्यानंतर काही जे बदमाश लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे वगैरे दाखल आहेत, त्यांना प्रतिबंध करणे हे गरजेचे आहे कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या अनुषंगाने. त्यामुळे आम्ही एक बदमाश होता प्रवीण उर्फ भावडू सुभाष वाघ भडगावचा, याचा प्रस्ताव पाठवला होता हद्दपारीचा. ते माननीय SDM साहेबाकडे सदरचा प्रस्ताव गेल्यानंतर त्याला 2 वर्षाची हद्दपार करण्यात आलेले आदेश आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने, ॲडिशनल SP मॅडमच्या आदेशाने आम्ही ते पाठपुरावा करून पूर्तता करण्यात आलेली आहे आणि कालच त्याला कल्याण या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. असे जे कृत्य जो कोणी करील त्याच्यावर आतापर्यंत 4 गुन्हे IPCचे आहेत आणि 3 NC आहेत, म्हणजे जवळपास 7 एक गुन्हे त्याच्यावर आहेत छोटे मोठे. जे गुन्हे असे गुन्हेगार आहे आगाऊपणा करणार त्याला आम्ही हद्दपार करणार आणि पुढील कडक कारवाई करणार. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदरची कारवाई केलेली आहे.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेल्या श्री मंगळग्रह मंदिर इथं श्री मंगळ जन्मोत्सव महामंगल प्रसंगी 3 दिवसीय महासोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. त्यात 3 दिवस विशेष महापूजा आयोजित केल्या आहेत. महासोहळ्यांतर्गत 31 ऑगस्ट रोजी नवकुंडी महाविशेष शांतियाग 2 सत्रात होणार आहे. यासाठी देशभरातील विविध क्षेत्रातील 81 यजमान सपत्नीक सहभागी होणार आहेत. मंदिर प्रांगणातील माता भैरवी आणि श्री कालभैरव यांच्या विश्वातील एकमेव त्रिशूलात्मक मंदिराचा कलशारोहण फैजपूर येथील महामंडलेश्वर श्री जनार्दन महाराज यांच्या शुभ हस्ते होणार आहे.
नमस्कार. आज अमळनेर येथे आमच्या मंगळग्रह महाराजांच्या मंदिरावर मंगळ महाराजांचा जो काही जन्मोत्सव आहे त्याची सुरुवात आज आम्ही सगळ्या देवतांचं आव्हान करून आज या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आम्हाला खरंच अंमळनेरवाल्यांना खूप आनंद आहे की महाराष्ट्रात एकमेव असलेलं मंगळ महाराजांचं मंदिर हे आमचं वैभव आहे. आणि अमळनेर ही जी नगरी आहे ही सुरुवातीपासूनच अध्यात्माची, शैक्षणिक आणि औद्योगिक भूमी म्हणून ओळखली जाते आणि त्याच्यात अजून एक भर जी आहे ती मंगळ महाराजांची आहे. आणि आज मंगळ महाराजांच्या परिसरात अतिशय आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. महाराष्ट्रातले नाही तर देशभरातले वेगवेगळे लोक या ठिकाणी ह्या उत्सवामध्ये साजरा करण्यासाठी येणार आहेत. त्याच्या स्वागताची सगळी जय्यत तयारी आमच्या मंगळ महाराज ट्रस्टच्या मंदिरातल्या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केली आहे. अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. आज सकाळपासून या ठिकाणी प्रत्येक देवतांना आव्हान आम्ही या ठिकाणी करतो आहोत. कलशपूजन आज आमचं ह्या ठिकाणी होतंय. भैरवनाथाचं आमचं कलशपूजन आज या ठिकाणी संपन्न होतंय. आणि आज सगळे संत महात्मा, राजकीय क्षेत्रातले सगळे मंत्री, आमदार, खासदार आणि सगळे विविध जनता, सामाजिक संस्थांमध्ये काम करणारी लोकं आज मंगळग्रहाकडे येण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
शासनाच्या फिट इंडिया अभियानांतर्गत नाशिकमध्ये संडे ऑन सायकल रॅली पार पडली आहे. या रॅलीला राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानापासून सुरू झालेली सायकल रॅली शहरातील प्रमुख रस्त्यावरून मार्गस्थ झाली. सहभागी सायकलपटूंनी यावेळी आरोग्यासाठी सायकलिंगचं आणि खेळांचं महत्त्व सांगणाऱ्या घोषणा दिल्या. धाराशिवच्या परंडा तालुक्यातील सीना कोळेगाव धरणात मागील 2 दिवसांपासून पाऊस सुरू असल्यामुळं पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे शनिवारी रात्री धरणाचे एक एक करत 10 दरवाजे उघडले असून 15,225 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. खासापुरी चांदणी हे प्रकल्प तुडुंब भरल्यानं नद्या दुथडी भरून वाहत आहेत. धरण परिसरातील गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिला. या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.